Pratik Datkhile, Ahilyanagar red costume. Adarsh Kamble, Kolhapur blue costume. Pratik Datkhile, Adarsh Kamble.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सुनील पासगे जळगाव तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी. चला एकशे दहा किलो, एकशे दहा किलो आणि पंचांमध्ये बदल होतोय.
चालू कुस्तीनंतर पासष्ट किलो सिद्धेश वसवे, पुणे शहर red costume, Yashwant Bhingare, Solapur blue costume तयार राहायचंय. Sixty five K G second round.
एकशे दहा किलो पुढील कुस्तीसाठी तयार राहा. Rajvardhan Patil Kolhapur red costume versus Omkar Shinde Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम. एकशे दहा किलो.
झालेल्या कुस्तीमध्ये आदर्श कांबळे कोल्हापूर विजयी. पासष्ट किलो
समोर त्या स्कोअर बोर्ड वरती
Siddheshwar Vasve red costume, Yashwant Bhingare Solapur blue costume. हो सर, हो हो
संप
थांब ना दादा, याच्यात बघून घेतो.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणव रासकर मुंबई उपनगर तांत्रिक गुणाधिक्यावर विजयी.
नाही, इथं नाही. बीड. हे काय सार्थक गावटे आहे का? कुठे गावटे?
चला Rajvardhan Patil Kolhapur red costume versus Omkar Shinde Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम मॅटवरती या.
जिंकला ना तू आज? हा, आता लगेच कुस्ती आहे. ही दोन कुस्त्या झाल्यानंतर लगेच कुस्ती. नाही नाही, क्वार्टर फायनल पुढचा राऊंड आहे. क्वार्टर, सेमी आणि मग फायनल.
पलीकडे कोण नाही ना.
सिद्धेश वसवे, हात वर कर. सिद्धेश वसवे. यशवंत भिंगारे, सोलापूर.
बागडे वस्ताद या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचा देखील या ठिकाणी भारत माता कुस्ती केंद्राच्या वतीने सन्मान सत्कार संपन्न होत आहे. रामचंद्र बागडे वस्ताद या वयात देखील अजूनही नवतरुणांना, नवोदित पैलवानांना मार्गदर्शन करण्याचं काम करतायत. जटवाडा व्यायामशाळा जटवाडा या नावाने त्या जटवाडामध्ये नवोदित पैलवान घडवण्याचं काम करतात वस्ताद रामचंद्र बागडे वस्ताद. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ मान्यतेने कुस्ती असोसिएशन कुस्ती असोसिएशन छत्रपती संभाजीनगर यांच्या सहकार्याने सतरा वर्षातील राज्यस्तरीय अजिंक्य कुस्ती स्पर्धा, आयोजक भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल.
एकशे दहा किलो पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय. Om Taurat Dhule red costume versus Prathamesh Patil Kolhapur blue costume. एकशे दहा किलोच्या खेळाडूंनी तयार राहा. सर्व खेळाडूंनी तयार राहा.